बीड जिल्ह्यात दहा हजारहून अधिक अर्ज आले त्यापैकी सहा हजार ते पंचेचाळीस यांना उशिराचे प्रमाणपत्र दिले गेले त्यांना दोन हजार सातशे एकोणसाठ आदेश हे बेकायदेशीरित्या देण्यात आले होते ते सगळे रद्द करण्यात आत आले आहे इथे ज्या अर्ज आलेले आहेत त्याची मी पाहणी केली आणि त्या स्पष्ट पुरावा नाही त्यांचा आई वडिलांचा भावंडाचा अशा प्रकारचे खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे ज्या आलेल्या अर्जापैकी मोर सेवन पर्सेंट अर्ध हे मुस्लिम बांगलादेशी बॅकग्राऊंडचे आहे त्यांचं वय हे तीस ते पासष्ट सत्तर दाखवण्यात आलं आहे काहीने फक्त आधार कार्ड दिलेले आहेत काहीने फक्त रेशन कार्ड दिलेले आहेत काहीने पॅन कार्ड दिलेले आहेत या सगळ्या अर्जाचे पुनर्तपासणी करण्यात जिल्हाधिकारी तहसीलदार आणि पोलिसांनी मान्य केलं आहे मला विश्वास आहे की पुढच्या पाच पंधरा दिवसात बीड जिल्ह्यात किमान चार मध्ये खोटे पुरावे फोर्जरी फ्रॉड बनावटी कागदपत्र आता चार ठिकाणी एफ आय आर दाखल होणार त्या आपार अधिकाऱ्यावरती किती कारवाई झाली पाहिजे नेमके आले कुठून आणि आधार कार्ड असेल किंवा रेशन कार्ड जसं तुम्ही म्हणताय हे सगळे पुरावे नेमके इथंच बनवले गेले ना मग या अधिकारी काय करत होते या दोन प्रकारचे पुरावे आहेत एक तुमची गोष्ट अगदी खरी आहे जर पुरावेच नव्हते कारण की आधार कार्ड याला पुरावा धरता येत नाही आणि आधार कार्ड तर आत्ताच आहे आणि मी बासष्ट वर्षापूर्वी जन्मलो आणि त्याचा मी आधार कार्ड पुरावा देतो ते ग्राह्य धरता येत नाही असे पुरावेच्या आधारावर जे प्रमाणपत्र दिले गेले आहे त्या संबंधी त्या तहसीलदार काय करावं हे जिल्हाधिकाऱ्यांनी ठरवावं लागलं माझं जे लक्ष आहे कि जा अपात्र है। जानी बेकाई दे जे अपात्र लोक आहेत ज्यांनी बेकायदेशीर पद्धतीने प्रमाणपत्र मिळवलं आहे जे हिथले नाही आहे ज्यांच्याकडे भारतीय एक पण डॉक्युमेंट नाही तो मग पाकिस्तानी आहे की बांगलादेशी आहे की रोहिंग्या आहे की अफगाणी आहे त्यांना इथे राहण्याचा अधिकार नाही बांगलादेशी मोठ्या प्रमाणात आहेत असं तुम्ही दावा करताय मग अशा पद्धतीत सरकारला काही विशेष मोहीम राबू यांचा शोध घेण्याचं घेण्याची मागणी करणार कौतुक करतो धन्यवाद देतो नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये या कायद्यात कार्यकारी दंडाधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी म्हणजे डीएम आणि एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट तहसीलदारांना अधिकार दिले गेले नोव्हेंबर ते जा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत फार अर्ज आले नाही लोकसभा पराभवानंतर निवडणूक प्रचार आणि आचारसंहिताच्या काळात जुलै ते डिसेंबर सहा महिन्यात प्रचंड प्रमाणात अर्ज आले मालेगावला मी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात गेलो होतो त्यावेळी ही गोष्ट लक्षात आली होती आल्यानंतर लगेच मी यातावर होमवर्क केलं आणि देवेंद्र फडणवीस त्यावेळी उपमुख्यमंत्री होते त्यांनी सांगितलं हा विषय तडीस न्यायचा आणि आता महाराष्ट्रात हे सगळे दोन लाख तेवीस हजारपैकी एक दोन पाच दहा जे इथे जन्मले बाकी सगळ्यांचे रद्द होणार